वाडियापार्क येथे शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने परमपूज्य पारनेरकर महाराज यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित कुमार जिल्हा चषक व कुस्ती मैदान स्पर्धेचे उद्घाटन आमदार शिवाजीराव कर्डिले व आमदार संग्राम जगताप यांनी कुस्ती लावून केले.
वाडियापार्क येथे शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने परमपूज्य पारनेरकर महाराज यांच्या जन्मशताब्दी निमित्त आयोजित कुमार जिल्हा चषक आणि कुस्ती मैदान स्पर्धेचे उद्घाटन आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार संग्राम जगताप यांनी कुस्ती लावून केले. कुमार जिल्हा चषक स्पर्धेतील विजेता पैलवान ओंकार घोलप यास चांदीची गदा देण्यात आली. विष्णू खोसे यांनी सोलापूरच्या विलास डोईफोडे याला मैदानी स्पर्धेत आसमान दाखवत चितपट केले. चांदीची गदा कैलासवासी सोनोबा लंगोटे यांच्या स्मरणार्थ देण्यात आली. मैदानी कुस्ती स्पर्धेत संतोष गायकवाड व लखन शेख यांच्यात 30 मिनिटे लढत होऊन बरोबरीत सोडण्यात आली. किरण नलवडे यांनी रवी आव्हाड याला चितपट करून विजय मिळवला. ऋषिकेश लांडे यांनी जय खरात याला चितपट केले. अतुल कावळे यांनी गोकुळ शिंदे याला चितपट केले. विक्रम शेटे आणि नवनाथ इंगळे यांची लढत बरोबरीत सुटली. बापू सपाटे यांनी अजित शेळके यावर मात केली. कुमार जिल्हा चषक स्पर्धेत 32 किलो वजन गटात प्रथम क्रमांक चैतन्य शेळके, द्वितीय सोमनाथ राऊत, तृतीय अक्षय नळकांडे, तर 38 किलो वजन गटात तेजस ढवळे प्रथम, शुभम मासुळकर द्वितीय व तृतीय प्रशांत गावडे. 46 किलो वजन गटात अक्षय ठोकळ प्रथम, कुमार देशमाने द्वितीय आणि आकाश बेंद्रे तृतीय, तर 56 किलो वजन गटात ऋषिकेश भालसिंग प्रथम, द्वितीय सूरज पंचमुख, तृतीय मयूर जपे, तर 50 किलो वजन गटात बुद्धभूषण साळवे प्रथम, द्वितीय अजित वाघ, तृतीय चेतन निंबाने आणि 62 किलो वजन गटात कार्तिक रांधवण प्रथम, सागर शिंदे द्वितीय, तुषार जगताप तृतीय, तर 70 किलो वजन गटात अविनाश मोरे प्रथम, सागर मासुळकर द्वितीय आणि अभिमन्यू फुले तृतीय यांनी पारितोषिके मिळवली. ओंकार घोलप यांनी ओपन गटात प्रथम, युवराज चव्हाण द्वितीय आणि गणेश जाधव यांनी तृतीय क्रमांक मिळवला.
आणि मी या गदीचा मानकरी झालेलो आहे. आज सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करून त्याच्यामुळं मी शंभूराजे युवा प्रतिष्ठानच्या वतीने या कुस्त्या भरवण्यात आल्या होत्या व त्यात मी 4-5 कुस्त्या काढल्या व मी फायनल निवड झाली माझी व मी फायनलची कुस्ती मारली.
तालीम संघाच्या मान्यतेने शंभूराजे प्रतिष्ठान व पारनेरकर महाराज यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आज भव्य कुस्त्या शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामभाऊ नळकांडे व त्यांचे सर्व सहकारी संग्राम भैया जगताप आमदार, महापौर अभिषेक कळमकर, तरी वैभव लांडगे, अशोकराव कवडे, विनायक वाघ व आमचे सर्व सहकारी येथे सर्वांचा लय मोलाचा साथ भेटलाय. तरी या कुस्त्यांमध्ये असंच प्रोत्साहन सर्व मुलांना वाढत राहावा व कुस्ती शौकीनांनी मदत करून सर्व कुस्ती क्षेत्र हे वाढवावा, एवढीच मी बजरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
कुस्ती क्षेत्रात पहिलवानांना आपले करिअर करता येते हे सिद्ध झाले आहे. त्यामुळेच कुस्ती क्षेत्र जिवंत राहण्यासाठी आता प्रयत्न होणे गरजेचे आहे. वारंवार कुस्ती स्पर्धांचे आयोजन होणे गरजेचे असून अशा स्पर्धांच्या माध्यमातून मोठ्या संख्येने पहिलवान तयार होऊ शकतील. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मोहसिन खान, ATV news, Ahmednagar.